कोड या त्वचारोगाविषयी आजही समाजात भीती, घृणा आणि शिसारी आहे. कोड हा संसर्गजन्य रोग आहे इथपासून ते कोड म्हणजे देवाचा कोप, मागच्या जन्मीचं पाप असे अनेक गैरसमज स्वतःला सुशिक्षित आणि सुसंस्कृत म्हणवणाऱ्या समाजात आहेत. कोड या त्वचारोगाचे शारीरिक व मानसिक दुष्परिणाम भोगलेल्या पुण्याच्या Dr Maya Tulpule आता कोडग्रस्त लोकांसाठी स्वतःच एक आधारवड बनले आहेत. पुण्यासारख्या ठिकाणी एक प्रख्यात डॉक्टर व सर्जन म्हणून नाव लौकिक, स्वतःचं हॉस्पिटल असे लौकिक अर्थाने यशस्वी आयुष्य जगणाऱ्या मायाताई फार काळ स्वस्थ बसू शकल्या नाहीत. दर्शनी सौंदर्याला अधिक महत्त्व असलेल्या या समाजात त्वचेचे दोन रंग घेऊन जगणं सोपं नसतं हे मायाताईंनी ओळखलं होतं. कोडग्रस्त लोकांची होणारी अवहेलना व मानसिक खच्चीकरण टाळण्यासाठी मायाताईंनी अशा लोकांना आत्मविश्वासाने जगण्यास प्रवृत्त करणारी श्वेता ही संस्था स्थापन केली. नितळ या बहुचर्चित मराठी चित्रपटाची निर्मिती करून मायाताईंनी या विषयाचे गांभीर्य आणि व्याप्ती लाखो लोकांपर्यंत मोठ्या ताकदीने पोचवली. या चित्रपटास पुरस्कार तर मिळालेच, परंतु संवेदनशील प्रेक्षकांची वाहवा देखील मिळाली. कोड या त्वचा रोगासंबंधी विविध माध्यमातून जनजागृती करणाऱ्या Dr Maya Tulpule यांना विविध सामाजिक पुरस्कारांच्या रूपाने खऱ्या अर्थाने समाजाची शाबासकीच मिळाली आहे.
माझा जन्म एका अतिशय सुशिक्षित सुसंस्कृत मध्यमवर्गीय घरात झाला. मला एक जुळा भाऊ आहे. वयाच्या दहाव्या वर्षी गोवर आणि कांजिण्यांचं खूप ताप आला आणि उलटला. मी जवळजवळ वीस दिवस अंथरुणात होते आणि त्याच्यानंतर पांढरे डाग यायला सुरुवात झाली. पाठीवर पांढरा डाग पहिला आला तो मला दिसलाच नाही. मग माझ्या बहिणीने सांगितलं की अगं काहीतरी पाठीवर पांढरं आलं आहे. मग ते हळूहळू पसरायला लागले. मग घरातले सगळे धास्तावले. मग आईला कोणी काय काय सांगायला लागलं की ते काय पांढरं काहीतरी उगाळून लाव, तुळशीतली माती लाव, अमकं कर तमकं कर. मग माझे काका मला डर्मॅटॉलॉजिस्टकडे घेऊन गेले आणि त्यांनी मला साधं जनताचं औषध आणि एक बी कॉम्प्लेक्सची पाच इंजेक्शनं दिली आणि तेवढ्यानी माझं जवळजवळ सगळे पांढरे डाग गेले, एखाद दुसरे कुठेतरी पायावर उरले असतील. मग त्याच्यानंतर सुरू झालं ते उरलेले डाग जाण्यासाठीचा खूप मोठा प्रवास.
मग कोणी आईला सांगितलं तू कोल्हापूरच्या अंबाबाईला चांदीचे डोळे वाहा, पत्रिका दाखवा, अमकं करा. प्रत्येकजण काहीतरी करत होतं, औषध पाणी चालूच होतं. तेव्हा एक इंट्राडर्मल इंजेक्शन्स म्हणून ते पांढऱ्या डागामध्ये इंजेक्शनं द्यायचे आणि ते फार पेनफुल असायचं. हे मी तेव्हा एक बारा वर्षाची असेन, पण त्या इंजेक्शनची महिनाभरांनी वेळ आली की मला धडकीच भरायची की आता आलं रे बाबा. असे चार पाच इंजेक्शनं घेतल्यावरही काही फारसं झालं नाही. मग माझी आत्या म्हणाली आता तू कुठेतरी ये, मग ते गुरुवारचे उपास कर, आयुर्वेदिक औषध घे, सगळे प्रकार झाले. मग शेवटी मी असं ठरवलं की आता आपली दहावी आली आहे, आता हे सगळं बास झालं, जे आहे ते आहे, मी आता माझा अभ्यास करीन आणि मग पुढे बघेन. मग कुठेतरी मला ही समज यायला लागली की अरे आपल्याला काहीतरी थोडं वैगुण्य आहे, कदाचित बाकीच्यांची काय आयुष्यातली सुख आहेत ती आज नसतील आपल्याला, तर we must think of something else. मग माझ्या अनेक मैत्रिणी डॉक्टर झाल्या होत्या ज्या थोड्या माझ्यापेक्षा मोठ्या होत्या. मग आपण कुठेतरी समाजाला उपयोगी पडावं असं म्हणून मी डॉक्टर व्हायचा निर्णय घेतला. ह्या सगळ्या दहावीच्या परीक्षेनंतर खरंच मला डिप्रेशन आलं, कारण तो काळ असं असतं की वयात येत असतो, दिसणं महत्त्वाचं असतं. मग त्या वयात माझ्या आईने ओळखलं की हिला आता डिप्रेशन आलेलं आहे आणि मग तिने मला एक सल्ला दिला की तू आता रामायण वाच. त्या एवढ्या मोठ्या रामालासुद्धा वनवास भोगायला लागला आणि काय काय सीतेचा विरह झाला, सगळं झालं. तर कोणाला दुःख नाही आहे, दुःख सगळ्यांनाच आहे. आपल्यापेक्षा जो लहान आहे, कमी आहे, की जो कमी शिकलेला असेल, त्याला खायला प्यायला नाही, कुठे राहायला नाही, तर अशांच्याकडे तू बघ, वरचे आहेत त्यांच्याकडे बघू नकोस. म्हणजे तिचं हे एक प्रकारचं काउन्सिलिंग होतं मला की आपल्यापेक्षाही अनेक लोक जगात दुःखी आहेत आणि त्यांचं तू बघत जा स्वतःचा विचार करण्यापेक्षा. आणि मग जेव्हा मी आज त्याचा विचार करते तेव्हा खरंच वाटतं की एक पांढरा डाग आला म्हणून काय झालं, माझी बुद्धी काही भ्रष्ट झाली नाही, मला काय चाकाच्या खुर्चीवर बसावं लागलं नाही, मला डोळ्यांनी दिसतंय, कानाने ऐकू येते, बोलता येते, याच्याहून जास्त काय पाहिजे. आणि मग असाच काळ गेला. शक्यतो मुलींना लग्नाचे प्रॉब्लेम्स असतात, मग असं काहीतरी पांढरे डाग वगैरे असले तर फारच प्रॉब्लेम्स असू शकतात. पण माझ्या नवऱ्यानी मागणी घालून लग्न केलं आणि माझी मुलंही चांगली आहेत, एक गुगलमध्ये आहे, दुसरी डॉक्टर आहे. मग पस्तीस वर्ष हे डाग एखाद दुसरेच राहिले आणि मग त्यानंतर ते भराभरा वाढायला लागले. मग वाढायला लागले ते इतके वाढायला लागले की एक सहा महिन्यात, दीड वर्षात मी आज जशी दिसते तशी झाले. म्हणजे अगदी कुलकर्णी नामक देशस्थ ऋग्वेदीपासनं मी <laughs> आज अशी झाले. आणि हे थोडं अवघड होतं. मधली दोन वर्ष जेव्हा सगळीकडे चेहऱ्यावर आणि जिकडे तिकडे डाग होते तेव्हा मी आरसा बघणं सोडून दिलं होतं. म्हणजे आजही मला बिना आरशाचं कुंकू लावता येतं आणि वेणी घालता येते.
असं सगळं होत असताना पुन्हा एकदा डिप्रेशन आलं. एका मी माझ्या कलिगकडे गेले, तो इस्रायलहून शिकून आला होता. मला म्हणलं अगं घे औषध, लवकर बरी होशील. पण मला त्या औषधाची रिॲक्शनच आली आणि मग शेवटल्या सहा महिन्यात मी टोटली डिपिगमेंट झाले. मग भयंकर राग आला, असं वाटलं आता तो माझा मित्र असला तरी मी याच्यावर आता कोर्टात केस करू का काय करू की तू औषध दिलंस आणि मला हे सगळं असं झालं. पण एक पंधरा दिवसानंतर मी शांत झाले आणि विचार केला की त्यांनी स्टँडर्ड ट्रीटमेंट दिली होती, माझी रिॲक्शन कशी असेल हे तो प्रेडिक्ट करू शकत नाही. पण मग मी हळूहळू माझा तो राग कुठेतरी पॉझिटिव्ह ऊर्जेत ट्रान्सफर केला की आपण असं निगेटिव्ह विचार नको करायला, काहीतरी चांगला विचार करूया. सुदैवाने मी सर्जन झाले होते, माझी चांगली प्रॅक्टिस होती, नवरा चांगला आहे, मुलं चांगली आहेत, ही किती पॉझिटिव्ह बाजू आहे. आणि मग आपल्यापेक्षा जे काय दुःखी आहेत त्यांच्या अनेक निगेटिव्ह बाजू मी बघत होते की माझ्या प्रॅक्टिसमध्ये दुसऱ्या कुठल्या तरी कारणाने माझ्याकडे पेशंट्स यायचे, त्यातल्या कोणाला तरी कधीतरी कोड असायचं आणि मग अनेकांच्या विशेषतः स्त्रियांचे खूप हाल व्हायचे. म्हणजे एकीचा वकील नवरा होता तो तर तिला खरंच छळायचा, म्हणजे तिला सायकियाट्रिक ट्रीटमेंट घ्यायची गरज पडली होती. तिला अशा अनेक लोकांना मी एक दहा पंधरा लोकांना तरी माझ्या प्रॅक्टिसमधून म्हणजे बाहेर काढलं होतं. मग मी विचार केला की चला आपणही आपण भाग्यवान आहोत, बाकीच्यांनाही आपल्याबरोबर बाहेर काढूया. दरम्यानच्या काळात मला अमेरिकेत जायची संधी आली. तशी पुष्कळ वेळा आली होती, पण असा चेहरा घेऊन कुठे जाणार म्हणून मी गेले नव्हते. पण मग एकदा टोटली डिपिगमेंट पूर्ण पांढरी झाल्यावर विचार केला चला आता जाऊयात. तिथे गेल्यावर मात्र मला अगदी वेगळा अनुभव आला. जवळजवळ पावणे दोन दोन महिने मी अमेरिकेत होते, खूप ठिकाणी हिंडले. तिथल्या विमानतळावर उतरल्या उतरल्या मला हायसं वाटलं आणि ते का हायसं वाटलं हे सुरुवातीला समजलं नाही आणि नंतर समजलं की अरे इथे प्रत्येकजणच माझ्यासारखा आहे, <laughs> इथे मला कोणीतरी विचित्र म्हणून ओळखत नाही आहे. म्हणजे जरी मी डॉक्टर असले तरी मी हॉस्पिटलमधून खाली रस्त्यावर आले की I am a female, कोणी तुमच्यावर काहीही कॉमेंट करू शकतं. तसं हे बघा आले फॉरेनर आणि अमकं तमकं असं काही कोणी बोलायचं. पण तिथे हा प्रश्नच नव्हता, कोणीच माझ्याकडे वळून पाहिलं नाही. आणि मग मला फार छान वाटलं. It was a revelation की कसं हे झालं. तर हा एक माझा तरुणपणीचा फोटो आहे आधीच्या रंगातला आणि नंतरचा तुम्हाला दाखवलाच असेल. मग हे सगळं थोडे थोडे उरलेले डाग आणि हे असे सगळे राहिले होते, तेव्हा मी फारसे फोटो पण कोणाला काढू दिले नाहीत. आणि मग हाच तो साक्षात्काराचा क्षण की मी एअरपोर्टमधून बाहेर आले, तिथे एक असं वेगळ्या प्रकारचं डस्टबिन होतं. मला त्या आधी डस्टबिन हेही कळलं नाही, पण मला त्याच्याबरोबर फोटो काढावा असा वाटला आणि त्या क्षणी मी माझ्या मनातली सगळी जळमटं त्या डस्टबिनमध्ये टाकून दिली.
तिथे दोन वर्षात मला खूप विचार करायला वेळ मिळाला आणि माझ्या असं लक्षात आलं की का बरं मी आज ह्या डिप्रेशनमधून बाहेर येऊ शकते आहे. एक तर मी माझ्या पायावर उभी आहे, दुसरं माझ्या मला कुटुंबाचा आधार आहे आणि तिसरं मी हे ॲक्सेप्ट केलं आहे. शेवटी असं आहे की कुठल्याही बाबतीत कुटुंबाचा आधार हा सगळ्यात मोठा असतो. उद्या काय अमेरिकेत बराक ओबामा काय म्हणतो तुम्हाला ह्याच्याशी काही देणं घेणं नाही. तुमचे जवळचे नातलग, तुम्ही जिथे काम करता तिथली माणसं, तुमचे सहाध्यायी, मित्रमैत्रिणी, हेच आपलं जग आहे. तर नुसतं कुटुंबाने किंवा आपल्या मित्रमैत्रिणींनी, आपल्या ह्या छोट्याशा जगाने जरी आपल्याला ॲक्सेप्ट केलं तरीसुद्धा हे खूप मोठी गोष्ट आहे. म्हणून समाजाचं मन बदलणं हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि मग ह्या सगळ्या प्रक्रियेतून माझ्यापेक्षा जे कमी फॉर्च्युनेट आहेत त्यांना आपण हे सांगावं की तुम्ही हे ॲक्सेप्ट करा की तुम्ही डिसेबल्ड नाही आहात, तुम्हाला बाकी सगळे देवाने दिलेलं आहे, एक फक्त रंग बदलला आहे, तर त्याचा तुम्ही बाऊ करू नका. म्हणजे व्हाय मी, मलाच का झालं, मग घरात ह्याला नाही त्याला नाही, मलाच का, ह्याऐवजी सो what, ठीक आहे, झालं आहे तर होऊ दे, पण आज मी काही ह्यानी मरत नाही कॅन्सरसारखं, हा काय टी बीसारखा संसर्गजन्य नाही, एड्ससारखा संसर्गजन्य नाही, आणि ठीक आहे झालं तर I accept it. आणि असं जर केलं तर तुमची क्वालिटी ऑफ लाईफ ही खूप छान होऊ शकते. मी श्वेताची स्थापना करताना मला जवळच्या अनेकांनी म्हटलं की अगं हे काय तू तुझं प्रदर्शन करतेस का, किंवा अजून तुझ्या मुलांची लग्न व्हायची आहेत, मग तू जर असं काही केलंस आणि सगळ्यांना कळलं की तुला कोड आहे तर तुझ्या मुलांची लग्न कशी होतील, किंवा असे अनेक प्रश्न. पण मी हट्टाला पेटले होते. आपला सगळ्यात मोठा आधारस्तंभ आपले आई वडील, माझे काका पण होते. मग मी त्यांना प्रश्न टाकला की मी ही अशी संस्था काढू का, कारण मनात विचार येणं सोपं आहे पण स्वयंसारखंच कुठली संस्था काढून ती चालवणं खूप अवघड असतं. मग माझ्या काकांनी आणि वडिलांनी सांगितलं की मला आठ दिवस दे, आम्ही आठ दिवसात तुला विचार करून सांगतो. आणि त्यांनी मला जे काय सांगितलं ते मी आजही लक्षात ठेवलेलं आहे की कुठल्याही लोकांना, म्हणजे तू कोड असणाऱ्या लोकांना एक समाजापासून वेगळं काढून त्यांचा गट करून त्यांना समाजापासून तोडू नकोस, ते समाजाच्या मुख्य प्रवाहात कसे सामील होतील ह्याच्याकडे तू जास्त लक्ष दे. म्हणजे ॲक्सेप्टन्स बाय सोसायटी हेच तुमचं महत्त्वाचं ध्येय असलं पाहिजे. मी अनेक वर्ष कोडाचा अभ्यास करत होते आणि असं लक्षात आलं की जगभरात साधारण पॉईंट तीन पर्सेंट ते एक पर्सेंट लोकांना कोड आहे, ते आपल्या देशात अडीच ते चार टक्के लोकांना आहे. जगात कोड वीस ते तीस वर्ष ह्या दरम्यान सुरू होतं, आपल्या देशात ते दहा ते वीस वर्षातनं होतं.
श्वेताचा जन्म झाल्यापासून आम्ही के एम पुण्याच्या डर्मॅटॉलॉजी डिपार्टमेंटबरोबर डाटा कलेक्ट करतो आहे. आमच्याकडे ॲव्हरेज एज हे बारा वर्ष आहे. काही काही मुलांना तर पाचव्या सहाव्या वर्षी झालेलं आहे. मग त्यांचं सगळं बालपण, शिक्षण सगळं बदलतं. आणि ह्याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे एक दिवस आमच्याकडे एक रिक्षेवाला आला. त्याची बायको म्हणत होती की तुम्ही काहीतरी आर्थिक मदत देऊ शकता का? आणि त्याला सांगितलं की का बरं असं, तर त्याचा एक भाऊ अमेरिकेत इंजिनियर होता आणि ह्याला वयाच्या बाराव्या बारावीत असताना कोड आलं चेहऱ्यावर वगैरे सगळीकडे, म्हणून हा शिक्षण सोडून घरी बसला आणि रिक्षा चालवतो. अशी कितीतरी जणांची आयुष्य साध्या छोट्याशा गोष्टीमुळेही बिघडली असतील किंवा वाईट झाली असतील. आम्ही ही संस्था स्थापन केल्यावर सुरुवातीला जी लोक आले ती आमचं एकत्र येणं आणि शेअर करणं हेच एक मो मुख्य ध्येय होतं की ह्या लोकांना एकत्र आणायचं. म्हणजे तुम्हाला माहिती असेल की पुण्यात पुणे जिथे काय उणे तसं डाव्या हाताने लिहिणाऱ्या लोकांची सुद्धा एक स्वमदत गट आहे त्यांचा. पण आज तागायत भारतात कुठेही कोड असणाऱ्या व्यक्तींचा स्वमदत गट नव्हता. ह्याला कारण ज्यांना कोड झालं आहे त्यांनी स्वतःला कोंडून घेतलं, समाजापासून दूर ठेवलं, दुसऱ्या माणसांना जाऊन भेटणं, एक्सपोज होणं हे त्यांना फार अवघड वाटतं. आणि ह्या सगळ्या गोष्टींना कसं तोंड देता येईल म्हणून ही आम्ही सगळ्यांना एक प्लॅटफॉर्म असावा, व्यासपीठ असावं म्हणून हे सुरू केलं. काउन्सिलिंग हे आमचं मुख्य ध्येय होतं. मग लोक म्हणायला लागले की आमच्या मुलामुलींची लग्न होत नाहीत. मग पुण्यात एक तीन चारशे वधूवर मंडळ आहेत, त्याचा आम्ही थोडा अभ्यास केला. तर कित्येक ठिकाणी तुम्ही जर फॉर्मवर लिहिलं की मुलाला किंवा मुलीला कोड आहे तर फॉर्म आणि पैसे दोन्ही परत व्हायचे की आमच्याकडे अशी कॅटेगरीच नाही. किंवा मग अपंग मुलं मुली, म्हणजे एक तर नॉर्मल किंवा अपंग अशा दोनच कॅटेगरीज होत्या. मग आम्ही खूप सगळ्यांची मनधरणी करून त्यांना पटवून काही कमी अधिक उणीवा असणारी स्थळे अशी तिसरी कॅटेगरी केली. आणि मग रोहिणीसारख्या पुण्यातल्या अनेक वधूवर मंडळांनी हे काम करायला सुरुवात केली. आणि मीनवाईल आम्ही पण आमचं वधूवर मंडळ काढलं. मला सांगायला आनंद होतो की साडेनऊशेपेक्षा जास्त मुलामुलींची लग्न आज आमच्याकडनं जमलेली आहेत. पंधराशे एक जणांची नोंदणी आहे. मग आम्हाला अनेक जणांनी उदार हस्ते मदत केली. आम्ही काय काय प्रोग्राम्स करत असतो. मध्यंतरी असं लक्षात आलं की दोन हजार पाच साली वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी लेप्रसी म्हणजे कुष्ठरोग हा आता भारतातून त्याचं उच्चाटन झालेलं आहे असं सांगितलं. आणि लेप्रसीनंतर सगळ्यात जास्त सायकोलॉजिकल ट्रॉमा देणारा विकार हा कोड आहे, कारण तो न सांगता दिसतो. समोरच्याला एड्स आहे, टी बी आहे, कॅन्सर आहे का आणखीन काय आहे हे तुम्ही रिपोर्ट बघितल्याशिवाय कळत नाही, हे न सांगता तुमच्या चेहऱ्यावर दिसतं. आणि आता जसं आपण ग्लोबलायझेशनचं म्हणत होतो की तिथे दिसण्याला जास्त महत्त्व आहे असण्यापेक्षा, म्हणजे गाणं पण आपण आजकाल बघतो, नुसतं ऐकत नाही.
त्या काळात कुठलेही फ्रंट फ्रंट डेस्क जॉब म्हणा किंवा ॲक्टिंग म्हणा किंवा काय एअर होस्टेस म्हणा, कुठलेही असे जॉब्स कोड असणाऱ्या व्यक्तींना मिळणं खूप अवघड झालेलं आहे. म्हणून आम्ही एक एम्प्लॉयमेंट ब्युरो पण सुरू केलेलं आहे. नंतर एक होलिस्टिक अप्रोच घेऊन जगात जे काय लेटेस्ट आहे ते सगळं एका छताखाली किंवा अंडर वन रूफ आणायचा आमचा प्रयत्न असतो. मग जर्मनीत एक डर्माकलर म्हणून संस्था आहे, ती असं कन्सिलिंग मेकअप्स देते की त्यांनी चेहऱ्यावरचे डाग झाकले जातात. आमची एक गौरी म्हणून मुलगी इलेक्ट्रॉनिक इंजिनियर झाली आणि एक गालावर छोटा पांढरा डाग म्हणून दीड वर्ष इंटरव्ह्यूला न जाता घरी बसली. शेवटी जेव्हा तिला तो मेकअप दिला तेव्हा ती इंटरव्ह्यूला गेली. आज तिचं लग्न झालेलं आहे आणि ती मुंबईतच आहे, तिला एक मुलगी पण आहे. तर असं कुठेतरी एक छोटा मदतीचा हात लागतो की तो द्यायचा आम्ही प्रयत्न करतो. आमच्या ह्या सगळ्या प्रयत्नातून आम्ही एक नितळ म्हणून सिनेमाही काढला. त्याचं असं झालं की दोन हजार पाच साली मी देवराई हा सुमित्रा भावेंचा सिनेमा बघितला आणि त्याच्यात मेडिकल एखादा वैद्यकीय विषय किती प्रभावीपणे मांडता येतो हे बघितलं. त्याच्यात आनंद नाडकर्णींचा खूप मोठा हात होता. तर म्हणून मग आम्ही हा नितळ सिनेमा काढला. म्हणजे आज तो अनेकांना आणि मलाही कधी कधी वेडेपणा वाटतो की सिनेमा कशाशी खातात हे माहिती नाही. मी एक सर्जन, एक मध्यमवयीन मध्यमवर्गीय स्त्री, पण मी असं ते वेड्यासारखा प्रसंगी माझी काही इस्टेट पण विकून तो सिनेमा काढला आणि त्याला त्या वर्षीची सगळी पारितोषिकं राज्य राज्य सरकारपासून आम्हाला मिळाली. विजय तेंडुलकरांनी फक्त एका सिनेमात काम केलं आणि ते आमच्या नितळमध्ये. पण त्यामुळे आम्ही प्रत्यक्ष न तिथे जाता हजारो लाखो लोकांच्या भेटीला गेलो. म्हणजे एरवी पाच वर्षात आम्ही जे काम केलं नसतं किंवा दहा वर्षात काम केलं नसतं ते आम्ही एका सिनेमाद्वारे करू शकलो. तशाच मग आम्ही अनेक उपक्रम करतो की मध्ये आम्ही स्किट्स करायचो किंवा रोड प्ले करायचो, सायकल रॅलीज काढायचो, आमच्या लोकांची ट्रिप काढायचो, असं अनेक गोष्टी आणि अनेक लोकांना आम्ही ह्याच्यात सामील करून घेतलं. जसं अनिल अवचटांनी दोन हजार तीन साली ते असंच माझ्याकडे आले. आम्ही दोन हजार एकला श्वेताची स्थापना केली, तिसऱ्याच वर्षी ते आले आणि अवचट म्हणजे प्रश्न आणि प्रश्न, त्यामुळे ते म्हणाला मला म्हणाले हे काय आहे ते तू आधी मला समजावून सांग. मग ते माझ्या ऑफिसमध्ये येऊन बसले, मग आमच्याकडे येत राहिले आणि त्यांनी दोन हजार चार साली आम्हाला नित हे अनिता अवचट स्मृती संघर्ष पुरस्कार दिला. तो आमच्या कामाला मिळालेला पहिला पुरस्कार होता आणि मी असं समजते की त्यांनी आमच्या कार्याला काहीतरी सामाजिक प्रतिष्ठा प्राप्त झाली की जे सुरुवातीच्या काळात तुम्हाला खरी गरज असते, नंतर मिळाले का नाही मिळाले त्याचा काय फारसा फरक पडत नसतो.
ही माझी फॅमिली आहे, माझे मिस्टर, माझी मुलगी, मी आणि माझा मुलगा. तर आता हे दोन रंग असून ते कसं जगणं अवघड असतं की आपल्या मेंदूत आपल्या सगळ्या शरीराची काहीतरी एक संकल्पना भरलेली असते. छोटंसं उदाहरण सांगते की जसं एखाद्या व्यक्तीचा अपघातात पाय गेला तरी त्या व्यक्तीला कित्येक वेळा तो पाय खाजतोय असं वाटतं किंवा त्या पायातनं कळा येत आहेत असं वाटतं, की ज्याला आम्ही मेडिकली फॅन्टम लिंब असं म्हणतो. आणि तो नसतो तिथे पण त्याला वाटत राहतं. मी असं कोडाला एक गमतीने फॅन्टम कलर असं म्हणते की मी सावळी म्हणून आमच्या सगळ्या मावशा वगैरे म्हणायच्या, तू फिकट कपडे वापर बरं का, ऑफ व्हाईट पांढरे, काळ्या माणसांनी डार्क कपडे वापरू नयेत वगैरे वगैरे. आणि मी जेव्हा अमेरिकेत गेले किंवा मी आता साड्या वगैरे घ्यायला जाते की तर मला लोक म्हणतात तुम्ही असे सारखेच असेच का घेता, म्हणून मी आता जरा रंग बदलायला सुरुवात केली. <laughs> तर असं दोन रंग असूनही जगणं सहज शक्य आहे, पण थोडं अवघडही आहे. पण जर तुम्ही ॲक्सेप्ट केलं, तुमच्या कुटुंबाने तुम्हाला ॲक्सेप्ट केलं, समाजाने ॲक्सेप्ट केलं, तर ते अवघड नाही आहे. तर मला ह्या निमित्ताने असं सांगायचं आहे की तुम्ही नुसतं दिसण्याला किती महत्त्व द्यावं, जगणंही माणसाचं महत्त्वाचं आहेच की नाही. म्हणजे माझा रंग बदलला तरी काय झालं, माझा आवाज बदलला का? नाही. माझं सर्जरी करायचं स्किल बदललं का? नाही. मी तोच स्वयंपाक करते, माझा आवाज तोच आहे. म्हणजे कुठेतरी मला फार काही फिलॉसॉफिकल व्हायचं नाही आहे, पण जे जसं आपल्या शरीराला एक वस्त्र म्हटलेलं आहे भगवद्गीतेत, तसं मी आपल्या रंगाला किंवा कातडीला एक वस्त्र म्हणेल की ते बाहेरचं बदललं तरी तुमचा आतला आत्मा किंवा तुम्ही जे काय आहात, काय जे आहात तुम्ही, ते सगळं तसंच आहे. तर असाही समाजाने विचार करावा. आणि ह्या कार्यक्रमाद्वारे मला तुम्हाला हेच अपील करायचं आहे की आपल्या ओळखीचं कोणी कोड असलेलं असेल किंवा दुसरे कोणी असतील तर you accept them gracefully, म्हणजे आमच्या कामाची काहीतरी ती पावती असू शकेल. आम्ही आता पंधरा वर्ष पूर्ण करतोय आणि यावर्षी नवीन उपक्रम म्हणून आता एक मॅरेथॉन करतोय एकतीस जानेवारीला, रन फॉर the skin म्हणून, रन फॉर Vitiligo. आणि अशा विविध उपक्रमाद्वारे समाजाला आम्ही सामील करून घ्यायचा प्रयत्न करतोय. आम्हाला विशेषतः शाळा कॉलेजेसमध्ये हे जास्त राबवायचे, कारण आपल्या देशात शाळा कॉलेजेसमध्ये नल म्हणजे त्या वयात मुलांना हे होतंय. आणि दुसरं म्हणजे लहानपणापासून ह्या मुलांच्यावरचा जो पगडा आहे की हे काहीतरी वेगळं आहे, काहीतरी विचित्र आहे, हा जर गेला तर पुढला समाज नक्कीच सुखी होऊ शकेल. धन्यवाद.